अक्का, ए अक्का, आणतो, चला फिरायला. उजाडले उजाडले, चला फिरायला. आणतो दिदो, ए दिदो, दिदो, फिरायला चला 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 चला, रान मारून येऊ. चला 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 लवकर चला. दिदो बाय उठ चल. आणतो, ए आणतो, उठ चल. आणतो आणू, आम्ही फिरायला चाललोय बघ, येते का फिरायला चालले? येते का?
माझ्याच रोज ब्लँकेट घेते.
हा,
माझ्याच रोज ब्लँकेट घेते.
तुझंच ब्लँकेट रोज घेते बे. आणट्या, ए आणट्या, आणट्या हो, निघालोय बघ आम्ही. चल फिरायला, चल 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 चल. फिरायला येते का? हा चला, आम्ही फिरायला निघालोय बघ, फिरायला निघालो तिकडं. उठा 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 उठा, चला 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 चला. घाला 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 सँडल घाला, चप्पल घाला, चला. आणतो चला. आका चला. दिदा, आ दिदा घालायच होते का नाही का स्वांग करते? उठ लवकर चल. जशी मोठी होईल तशी आळशी बना लागली आहे. चला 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 लवकर. आणतो चला. पळा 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 पळा. राऊंड हाणला एक म्हणायचं पळून. हा चला. दीदी पुढे गेली बघा, दीदीनं आजी पुढे गेल्या त्या. दिसल्या का आणतो? दिसल्या का? आजी दिसली का? आजीला आवाज दे. आजी थांब म्हणाव. पळती, पळून काढती का? चला चला, सगळीच पळा. चला. Gang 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 gang. आणतो खोटं बोलायचं नाही म्हण. इकडे बघ, इकडे बघून म्हण. हा आका म्हण ग.
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही,
अभ्यास करायचा म्हण.
अभ्यास करायचा टॉपचा.
टॉपचा हा.
चला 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 चला. दमान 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 दमान, पळायचं नाही, पळायचं नाही. दगडात पडत चाल, पळायचं नाही बरं का. टिपकाय लागले या पाऊस, टिपकाय लागले. हा हो, टिपकतंय थोडं थोडं. अंगावर पडला का? हा हा. ए दिदो, दिदे, पाऊस टिपकाय लागले, लांब जाऊ नका. पाऊस टिपकाय लागले, लांब जाऊ नका. बेत चाल. तळ्यावर गेली ती. पाऊस आला मग सगळा गाणा व्हायला.
वर येत नव्हते, आता आली.
हा
रोज आजी आता वर येत नव्हते, आता आली.
आता आली वे.
हं.
<laughs> हा, भिवू नका.
माझ्या हातावर पाय पडला.
तू हाय वे. बर बर, आम्ही नाही भेट तू असल्यावर.
तुम्ही चला.
बर बर, आलोच चल तुझ्या माग. आम्हाला कशाच भेटतो असताना, एवढा माझा मोठा डॉन असताना. यायला त्याच्या नाद करता का आमच्या डॉनचा?
कशाला?
पाऊस आला की मग म्हणते की भिवू नका तुम्ही.
कसं व्हायचं?
मग काय करायचं? पाऊस इकडून ए खाली नका पोरानं, आबाळ गच भरले बघा इकडून. कसं कसं झालंय वर बघा की वर आबाळात, आबाळात बघ की कसं झा.
कर कर कर
हम्म पाऊस यायला लागले.
आबा कर कर.
चला बेत चाल. ए चला, कना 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 कना, या या लवकर. चला पोरा घरात चला, टिपका लागले, बेत चाल तुम्ही उग आजारी पड चाल.
पप्पा पप्पा नाही.
ओ हा, ताप आला नाही वे. हा येईल भिजले. चला चला फास्ट चला, भिजायला लागलो आता. त्यांच्या पुढे दिदी पुढे जायचं आपण, पळायचं नाही, दमान चालायचं. हां, लय मोठा पाऊस यायला लागला तर पळून घराकडे जायचं हो. हं, आपण घर जवळ करू आता. टिपका लागलं या, भिजलो म्हणजे आजारी पडतो है ना गांठो. दीदीला काय कळतच नाही.
आपण बसते आणि फुला आपण त्याचे
हा
आलू जायचे पुढं.
हा
पप्पा आलंच नाही ते.
हं? येते, चला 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 चला.
पप्पा बसायला
पा पाऊस आला, चला.
मोठा
मोठा पाऊस आला. ये रे रे पावसा,
तुला देतो पैसा, मला पैसाला मोठा ए ग नसरी तुझे मडके भरी चढाले धावून मडके गेले वाहून.
पैसा झाला खोटा. <laughs> आपल्या गावाचं टावर इथनं दिसतंय बघा.
ते लागलं ते असं रामर
हा लाकड लांबड टावर आहे.
लांब ठेवलं.
हम्म, चला चला चला.
पप्पा कधी कशाला ते
हो पाऊस आलाय.
आता दिसते नाही.
हम्म सकाळ सकाळचाच पाऊस यायला लागलाय.
पप्पा कसे कशाला ते
हम्म चला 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 चला.
आला कुठं
दगड चपलीत गेलं.
पप्पा
औ
दोघं माणूस ते.
हा चल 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 चल, किती नाद लावशील, चल कना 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 चल. पाऊस आलाय लय मोठं, भिजली आणि मग पुन्हा रडशील पुन्हा तू.
पप्पा आले.
आली आली आजी, आजी आली की का? आजी आली आणि दीदी पिन आली.
पप्पा आजी माझ्या मागे लागली होती शिवायला.
हम्म कुठं? होय पाडशील आजी कुठं तर.
माझा गुडघा पिचाय.
काय चाललंय मग आजी? पाऊस काय म्हणतोय? टिपकाय लागला. धाड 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 धाड. दमान दमान आणतो पडशील. आणट्या गावात नाही तुम्हाला, आणट्या माझा लय पळतोय. हो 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 पडला होता. आणट्या माझा लय भारी पळतो, तुमच्यासारखा आहे का आणट्या? आलं घर आणट आहे ना ग? आलं घर, घर आलं घर आलं. चला आता थोडा वरांड्यात व्यायाम करू. हो व्यायाम करायचा थोडा. कसा व्यायाम करायचा आणतो? व्यायाम कसा करायचा? हा
तिला भेलत ते भेलत
हा तिथं लोंबकळायचं बी शेडला काय? बरं बरं चला.
पप्पा.